नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील तारामाऊली सामाजिक सेवाभावी संस्था आयोजित भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत कोपरी पूर्व परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. तारामाऊली सामाजिक सेवाभावी संस्था गेली 19 वर्ष सातत्यानं या उपक्रमाचं आयोजन करते. तसेच सामाजिक, आरोग्य, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असते. ठाण्यातील कोपरी पूर्व आनंद बँक्वेट हॉल येथे आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भाजपाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, माजी अध्यक्ष ज्येष्ठ माजी नगरसेवक संजय वाघुले, ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण, भावना चव्हाण तसेच भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, तारामाऊली सेवाभावी संस्थांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरातील सर्व शाळेतील शिक्षकांचा सन्मानही पार पडलाय. तसेच 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आलाय. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या मनोरंजनासाठी जादूचे प्रयोग, गाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटल्याचं पाहायला मिळालं. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, संजय वाघुले यांनी भरत चव्हाण व ओमकार चव्हाण तसेच तारामाऊली सेवाभावी संस्थेचे तोंड भरून कौतुक केले, तर विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण यांनी सांगितले की दरवर्षी हा उपक्रम आम्ही राबवत असून ठाणे पूर्व विभागातील सर्व शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं जात असतं. साधारण 15 ते 20 हजार वह्यांचं वाटप करण्यात येतं. तर भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांनी सांगितले की सातत्यानं तारामाऊली सामाजिक सेवाभावी संस्था विविध सामाजिक उपक्रम राबवित असते. मात्र या उपक्रमातून सर्व महिला, पुरुष यांना सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न असतो. तर विद्यार्थ्यांनी भविष्यात ISS, engineer, doctor बनावं अशा शुभेच्छा विद्यार्थ्यांना यावेळी देण्यात आल्या आहेत.
आज या ठिकाणी तारा माऊली सामाजिक संस्था, भारतीय जनता पार्टी, स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण, त्यांचे चिरंजीव ओंकार चव्हाण या सर्वांच्या माध्यमातून ठाणे पूर्व विभागातील हजारोहून अधिक विद्यार्थ्यांना आपण बघता इथे मोफत वह्या वाटप, एक फाईल, एक पेनचा बॉक्स असं जे गरजेचं साहित्य आहे ते वाटण्याचा सामाजिक उपक्रम घेतलेला आहे. दरवर्षी हा स्तुत्य उपक्रम ते राबवत असतात. यावर्षी गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून त्यांनी हा कार्यक्रम ठेवला आहे. गुरुपौर्णिमेला गुरुला दक्षिणा देतात, आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी विद्यार्थ्यांना दक्षिणा देण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व गुरु त्यांना घेऊन आलेले आहेत आपापल्या विद्यार्थ्यांना आणि एक चांगला उपक्रम आहे. जी गरज आहे विद्यार्थ्यांची त्याची मदत त्यांना झाली आहे आणि या कार्यक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो. दरवर्षी हा कार्यक्रम होत राहील अशी सदिच्छा देतो.
गुरुपौर्णिमा निमित्त साहेबांप्रमाणे तारामाऊली सामाजिक सेवा संस्था आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या भावना चव्हाण असो, अध्यक्षा ओंकार चव्हाण असो, या सर्व टीम असेल, आमच्या महिला भगिनी असो, आमचे युवक असो, यांच्या माध्यमातून हे आयोजन केलं जातं. बघायला गेलं तर आपण बघितलं की सर्व कोपरीची मुलं, या शाळेच्या सर्व शाळेची मुलं आम्ही इथे येतात आणि त्याबद्दल मी त्या सर्व शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे आभार मानतो की ते एवढं चांगलं उपक्रम करायला मदत करतात. तर हे लोकोपयोगी काम आहे. जसं तारामाऊली सामाजिक सेवा संस्था बघितली तर मेडिकल कॅम्प असो, सांस्कृतिक काम असो, धार्मिक काम असो, या सर्व कामासाठी आघाडीत असते. त्याबद्दल मी या सर्व महिला भगिनी असो, या सर्वांचे आणि युवकांचे सर्वांचे मी आभार मानून की हे चांगला उपक्रम आहे.
दरवर्षी कोपरी विभागातील आमचे ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण व युवा मोर्चाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष ओमकार चव्हाण यांच्या वतीने तारामाऊली सामाजिक संस्था गेली अनेक वर्ष विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी करते. अनेक विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ तारामाऊली सामाजिक संस्थेतर्फे अनेक वर्ष हा उपक्रम केला जातो आणि कोपरी भागामध्ये हा उपक्रम हा मोठ्या प्रमाणात, म्हणजे चंदनी कोळीवाडाचा कॉर्नर असेल ते आनंदनगर या भागातील पहिली ते 15वीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत वह्या वाटप ओमकार चव्हाण आणि भरत चव्हाण आणि तारामाऊली सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. एक चांगला उपक्रम गेली अनेक वर्ष कोपरी विभागात हा होतोय आणि या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.
तारामाऊली सामाजिक सेवा संस्था सन्माननीय नगरसेवक भरत चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व एक कार्याध्यक्ष सौ भावनाताई चव्हाण यांच्या सहकार्याने व सर्व आमचे समस्त कार्यकर्ते तारामाऊली सामाजिक सेवा संस्थाचे व आमचे मार्गदर्शक निरंजन डावखरे साहेब, संजय केलकर साहेब, संदीपजी लेले, संजयजी वाघुले आणि आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वतीने आज हा भव्य वह्या वाटपचा कार्यक्रम तुम्ही बघत असाल की सकाळपासून इकडची जी विद्यार्थी आहेत ते मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा करत आहेत. या येथे त्यांच्यासाठी भव्य गेम शो असं ठेवण्यात आलं होतं आणि असं आम्हाला वाटतं की मागील 25 वर्षापासून आपण जे समाजाला देणं लागतो, या विद्यार्थ्यांना देणं लागतो, त्या उपक्रमाने या वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण ठेवत असतो आणि मागील 25 वर्षापासून आपण हा कार्यक्रम ठेवत असताना इकडचे विद्यार्थी हे वाढतच असतात आणि या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इकडचे 10वी व 12वीचा गुणगौरव सोहळा आम्ही करण्यात आला होता आणि या येथे अशाच मोठ्या प्रतिसादमध्ये हे विद्यार्थी UPSC, MPSCच्या दिशेने गेले पाहिजे, हेच आमची देवीचरणी प्रार्थना असेल आणि आम्ही तेच शुभेच्छा देतो.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आजकाल विद्यार्थी पालकांचे कमी शिक्षकांचे ऐकतात, तेव्हा संस्कारांसोबत दैनंदिन शिक्षणात शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे धडे दिल्यास रस्ते अपघातामध्ये घट होईल, असं आवाहन ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांनी केलंय. 26व्या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत रस्ता सुरक्षा जनजागृतीपर चित्रकला स्पर्धेत ठाणे वापी येथील सुलोचना देवी सिंघानिया शाळेतील सर्वाधिक 11,090 विद्यार्थ्यांच्या सहभागासाठी the western India automobile असोसिएशनची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे. या विक्रमाचा प्रमाणपत्र वितरण व सन्मान सोहळा गुरुवारी सिंघानिया शाळेत पार पडलाय. यावेळी चित्रकला स्पर्धेतील 70 विजेत्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी हेमांगिनी पाटील यांनी वाहतूक नियम शिकवण्यात शाळा आणि शिक्षकांची महत्त्वाची भूमिका अधोरेखित केली आहे. याप्रसंगी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डच्या श्रीमती कश्मीरा शहा, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर, वेस्टर्न इंडियाचे अध्यक्ष नितीन डोसा, रेमंडच्या CEO SL Pokharna, Singhania शाळेच्या प्राचार्या रेवती श्रीनिवासन या आदीसह शिक्षक वृंद उपस्थित होते.
साहेब, इकडे समोर.
संजय राऊत यांना
साहेब.
शिंदे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्यांच्या घशाखाली अन्नही जात नाही आणि त्यांना सामनाचा पगारही मिळत नाही. आता तर ते भुंकतायत, सांभाळून रोज सकाळी त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला जाता. आता ते भुंकतायत, थोड्या दिवसांनी ते चावायला लागतील लोकांना, कपडे फाडून रस्त्यावर फिरणार आहेत. त्यांना जबरदस्ती आमच्या या बाजूच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करावं लागणार आहे. काल जे एकनाथ शिंदे साहेब जे दिल्लीमध्ये होते, सुप्रीम कोर्टामध्ये आमची केस आहे, सिनियर काउन्सिलला भेटायला त्या ठिकाणी गेले होते. त्यांच्यासोबत आमचे वकीलही होते. शिंदे साहेब मुख्य नेते आहेत आमच्या पक्षाचे, त्यामुळे सिनियर काउन्सिलची भेट घेणं, चर्चा करणं हे आवश्यक होतं. आणि हा खोटारडा माणूस आहे हो, भंकस, त्यांना माकड चाळे जे म्हणतात त्या पद्धतीने ते करत असतात. माकड म्हणणं सुद्धा माकडाचा अपमान करण्यासारखं आहे. काल माननीय देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा दिल्लीत नव्हते. एकनाथ शिंदे साहेबांची अमित शहा साहेबांशी भेटही झालेली नाहीये. राजनाथ सिंह साहेबांचा वाढदिवस होता, त्यामुळे साहेब दिल्लीत असल्यामुळे राजनाथ सिंह साहेबांना भेटले आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ज्यावेळी हे दिल्लीत असतात, गटनेत्यांच्या बैठकीला जात नाही, तेव्हा आम्ही म्हणायचं का सोनिया गांधी यांच्या घरची भांडी घासायला त्यांच्या राहुल गांधी यांच्या घरात झाडू मारण्याकरता संजय राऊत गेले होते, हे आम्ही म्हणायचं का? संजय राऊत हा वेडा माणूस आहे. आता तो भुंकतोय, थोडे दिवसांनी तो चावायला सुद्धा लागेल. आपण ज्या ज्यावेळी दिल्लीत जातात, आपले पक्ष नेते दिल्लीत जातात, तेव्हा सोनिया गांधी यांची पाय पडायला जातात का, का पाय धुवून पाणी प्यायला जातात, याचं सुद्धा उत्तर आपण द्यावं. आणि हो, आता काय काँग्रेसला तुम्ही बाजूला केलंय, यूज अँड थ्रो, आता तुम्हाला इतर लोक पाहिजेत. त्यांच्या पक्षाची वाट लावली, आता दुसऱ्याची वाट लावायला निघालाय. त्यामुळे अशा भंकस माणसावरती प्रतिक्रिया देणं आम्हाला उचित वाटत नाहीये. परंतु खात्री करून घ्यावी, सत्य सांगावं, पत्रकारांसमोर खोटं बोलू नये.
तर काय वाटतं, स्ट्राईक रेट एवढा मोठा असताना देखील त्या पक्षामध्ये तुम्ही सामील होणार का पुन्हा भाजपमध्ये?
हे बघा, संजय राऊत लोकांमध्ये सहानुभूती निर्माण करण्याकरता अशा पद्धतीची वक्तव्य करताय. 80 जागा आम्ही लढवतो, 60 जागा आमच्या निवडून येतात. आम्ही कशाला आमच्या पक्षाचं अस्तित्व संपवणार आहोत? हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे. त्यांच्या आशीर्वादाने तो आम्हाला पुढे चालवण्याकरता संधी मिळालेली आहे. त्या संधीचं सोनं करणारे आम्ही लोक आहोत. या लोकांनी शिवसेनेचं हिंदुत्व, शिवसेनेचे विचार, बाळासाहेबांचे विचार काँग्रेसच्या दावणीला बांधले आणि सोनिया गांधी यांच्या घरी घरगड्यासारखं काम करायला गेले. त्यांनी आम्हाला पक्षाबद्दल प्रेम शिकवू नये. लोकांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणखी आमच्या नेतृत्वातील, शिंदे साहेबांच्या नेतृत्वातील शिवसेना खरी आहे हा कौल लोकांनी आम्हाला दिलेला आहे. संजय राऊत काय म्हणतात यावर आमचा पक्ष नाही चालत.
शिंदेंनी फडणवीसांची तक्रार देखील केलेली आहे अमित शहांकडे, असं देखील राऊतांना झालं.
अहो, अमित शहा जे काय म्हणतात, माझं पत्रकारांना हेच म्हणणं आहे की आता ते भुंकतायत, सांभाळून थोडे दिवसांनी तुम्हाला समोर बसल्याना चावतील. ते जे काही काही म्हणणार, वाचा वीर आपण जो म्हणतो, सकाळी बोलायचं आणि मीडियाच्या फ्रेमलाईन मध्ये यायचं, याकरता काही जर ते बरगळत असतील तर आपण त्यांच्यावर काय विश्वास ठेवताय?
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.